काठीवर जाते. खरंच तर होतं, ती लहानपणापासून ते लग्नाच्या दिवसांपर्यंत याच काठीला जास्त घाबरत आली होती. हेच तर ते शस्त्र होतं ज्याने तिच्या कोवळ्या मनावर असे वार केले होते की त्याचे डाग ती आजपर्यंत मनाच्या कोपऱ्यातून बाहेर काढू शकली नव्हती. त्या काठीकडे बघतच ती तिचे डोळे बंद करते. तर इकडे सदाशिवराव मात्र क्रूर हसतात. अजूनही तिच्या डोळ्यात आपल्याप्रती भीती बघून तो त्यांच्या मनाला आसुरी आनंद झाला होता. डोळे बंद करताच दामिनीच्या डोळ्यांसमोर अनिलचा चेहरा उभा राहतो. लगेच डोक्यात तो त्या दिवशी जो काही बोलला होता ते क्लिक होतं तिला. निघा सदाशिवराव गोखले. डोळे उघडतात ती सरळ त्यांच्या डोळ्यात आरपार बघत त्यांचा एकेरी उल्लेख करते. सदाशिवरावांच्या चेहऱ्यावरचं ते क्रूर हास्य मात्र आता क्षणात गायब होऊन जातं. अचंबित होऊन ते दामिनीकडे बघतच राहतात. त्याचनंतर माझ्या विरोधात चालू केलेलं तपास काम आत्ताच्या आत्ता बंद करायचं, नाहीतर. सदाशिवराव काय त्यांचा हेका सोडायला तयारच नाहीत बुवा. मुकाट्याने तिथून निघून जायचं ठेवलं बाजूला, उलट जास्तच तिला भडकवत होते. अगदी तिच्या समोरच्या टेबलावर काठी आदळत ते एक प्रकारे तिला धमकीच देत होते. हे सगळं दृश्य बघून बाजूला उभे राहिलेले दोन गृहस्थ मात्र जाम घाबरून गेले होते. आवाज खाली ठेवायचा, हे विसरायचं नाही की तुम्ही कोणासमोर उभे आहात. तर तिची ती धारदार नजर आणि आवाजातला खणखणीतपणा समोरच्या व्यक्तीला गर्भगळीत करायला पुरेसा होता. खूप मोठा धक्का म्हणण्यापेक्षा खूप मोठ्या सदम्यात गेले होते सदाशिवराव तिच्यातला हा बदल आणि तिचा धीटपणा बघून. त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा हा विचार केला नव्हता की त्यांच्यासमोर नेहमीच खाली मान घालून उभी राहणारी दामिनी उलट बोलायचं तर लांब, पण साधं एक शब्द तिच्या तोंडातून फुटला नव्हता कधी त्यांच्या विरोधात. नेहमीच तर घाबरून राहायची ती त्यांना. भीती अशी की कधी त्यांच्या समोर पण येत नव्हती. पण आज तीच दामिनी त्यांच्या नजरेला नजर भिडून फक्त बोलत नव्हती तर आवाज चढवून बोलत होती. ते तर तिच्याकडे बघतच राहतात. तुमच्यासमोर जी उभी आहे ती तुमच्या राधानगरी गावची साधीशी दामिनी दामोदर गोखले नाहीये, तर या जिल्ह्याची जिल्हाधिकारी श्रीमती दामिनी अनिल यादव उभी आहे. त्यामुळे तुम्ही लायकीत राहून बोलायचं. दामिनी तर आज चांगली जिरवत होती सदाशिवरावांची. आज जर तिचं हे रूप बघायला अनिल इथे असता तर त्याने नक्कीच तिला उचलून सगळीकडे मिरवलं असतं. रामसिंगदादा, बाहेर काढा यांना आणि परत असं कोणत्याही बाहेरच्या माणसाला माझ्या केबिनमध्ये पाठवून द्यायचं नाही. दामिनीने ऑर्डर देताच रामसिंग त्याच्या भारदस्त हाताने सदाशिवरावांना जवळजवळ उचलून बाहेर घेऊन जाऊ लागते. तेच परत एकदा दामिनी सदाशिवरावांच्या अगदी समोर एका पावलांच्या अंतरावर येऊन उभी राहते. सदाशिवराव, तुमची तर मी उद्या भेट घेईन. नाही एक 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 करून तुमची कटकारस्थानं उघडकीस आणली ना तर मी पण नावाची दामिनी अनिल यादव नाही. अनिलच्या सानिध्यात राहून तिच्यात पण त्याचंच व्हर्जन फिट होतं चाललं होतं. क्षणभर तर सदाशिवरावला पण असंच वाटून जात होतं की सगळं दामिनी नाही तर अनिलच बोलतोय. त्याच्यासारखीच करारी नजर, त्याच्यासारखाच धंड, पण तेवढाच भीतीदायक आवाज. सदाशिवरावची तर बोबडी वळली होती. शब्दच फुटत नव्हते त्यांच्या तोंडातून. तुमच्या पापांचा घडा आता ओव्हरफ्लो झाला आहे सदाशिवराव, दामिनी म्हणते. आज ना उद्या तो घडा मी फोडणारच होते. तुम्ही बघाच. यावेळी मात्र दामिनीचा आवाज चांगलाच खोल गेला होता. त्यामुळे सदाशिवराव नखशिंकात हादरले होते. त्याआधी बरबाद करून टाकेन मी तुला. म्हाताऱ्याचा माज काय कमी होत नव्हता. नागोबा इथे पण त्याचा फणा मारूनच जात होता. Get out. एवढंच काय तर दामिनी रिॲक्ट झाली होती त्यांच्या बोलण्यावर. त्यामुळे त्यांचा आता चांगला तीळपापड झाला होता. त्यानंतर मात्र रामसिंग काय त्यांना तिथे एक सेकंद थांबू देत नाहीत. त्यांना उचलून सरळ बाहेरच्या पायरीवर आणून सोडतात. ए म्हाताऱ्या, परत जर मॅडमच्या आसपास नजर आलास ना तर ऊस सोलतात तसा सोलून काढीन तुला. चल आता निघ इथून. रामसिंगचं भरभक्कम शरीर बघून सदाशिवरावांचं वातावरण चांगलंच टाईट झालं होतं. जास्त काही बोलायला नको आता, नाहीतर हा या पहिलवानाचा एक तडाखा पडला तर आहे तेवढे दात पण कधी गळून पडतील कळायचं नाही, असा विचार करून ते तिथून निघून जातात. इकडे दामिनीचं मात्र डोकं आता चांगलंच भडकलं होतं. तिला तिचा राग कंट्रोल करायचा होता, पण यात ती अपयशी ठरत होती. आपण प्लीज उद्या डिस्कशन करूयात का या राहिलेल्या पॉईंटवर? आता जरा माझी तब्येत ठीक वाटत नाहीये मला. अजून पण तिच्यासमोर उभा राहून तिलाच बघत असलेल्या माणसांना ती बोलते. तशी ती माणसं हो मध्ये मान डुलावतात आणि निघून जातात. रामसिंग दादा, गाडी काढा. ती माणसं निघून जाताच दामिनी पुढची ऑर्डर देऊन मोकळी होते. आता सध्या तिला तिच्या हक्काच्या माणसाची जास्त गरज होती तर ती त्याच्याकडे जाणार होती. तिने सांगितल्याप्रमाणे रामसिंग पण लगेच गाडी तयार ठेवतो. दामिनी केबिनमधून बाहेर येते आणि सगळ्या स्टाफकडे एक नजर बघते. मला थोडं बरं वाटत नाहीये. आजच्या दिवस तुम्ही लोक सांभाळून घ्याल का प्लीज? जाता जाता ती सगळ्यांना सांगते. राग आला असला तरी ती असाच कोणावर पण राग काढत नव्हती. एव्हाना ऑफिसमध्ये पण सगळ्यांना समजलं होतं की ती प्रेग्नंट आहे. त्यामुळे सगळेच तिला कॉपरेट करत होते. सगळ्यांशी बोलून दामिनी सरळ गाडीत जाऊन बसते. गावातल्या ग्रामपंचायत ऑफिसकडे गाडी घ्या दादा. गाडीत बसताच तो रामसिंग कुठे जायचं आहे ते सांगून रामसिंगला सांगून मोकळी होते आणि तसंच सीटला डोकं टेकून डोळे बंद करून घेते. काहीच वेळात तिची गाडी देवनगरी गावच्या ग्रामपंचायत ऑफिससमोर येऊन उभी राहते. गावातली बरीच मंडळी तिथे बसून होती. हे त्यांचं रोजचं काम होतं. ग्रामपंचायत म्हटल्यावर तिथे लोकांची वर्दळ ही चालूच असायची. दामिनी गाडीतून खाली उतरते तर सगळे लोक तिला आलेलं बघून उठून उभे राहतात. तर दामिनीला थोडं ओशाळल्यासारखं होतं. कारण ऑफिसमधल्या लोकांची सवय झाली होती तिला, पण बाहेर कुणी असं वागलं की जरा अवघडूनच जात होतं तिला. नमस्कार. त्यांनी दिलेला मान बघून ती देखील आदराने त्या सगळ्यांना हलकीच मान झुकून हात जोडत ग्रीट करते. समोरचे लोक पण हळूच तिला प्रतिसाद देतात. गालावरचं हसू कायम ठेवत ती जास्त वेळ न दवडता पंचायत ऑफिसकडे जाऊ लागते. अनिल आज थोडा फ्री होता, पण तरीही समोर लॅपटॉप घेऊन नाही काहीतरी चालू होतं त्याचं. दामिनी दरवाजात उभी राहून आत डोकावून पाहते तर तो त्याच्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला होता की बाकी दुसरीकडे त्याचं लक्ष पण जात नव्हतं. अहो, आत येऊ का? असं काहीही फॉर्मॅलिटी न करता ती सरळ त्याला अहो म्हणून हाक मारत आत जाते. पण अनिल तिच्याकडे नजर वर करून बघतो तर बघतच राहतो. चेहरा जरा मलूल झाला होता तिचा, जो बघून इकडे याच्या चेहऱ्यावर लगेच आठ्या पडतात. सकाळी गेली तेव्हा तर चांगली होती, आता अचानक काय झालं? तिच्याकडे बघत तो पण जागेवरून उठून उभा राहतो. दामिनी त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. तसा तो बाजूला होतो आणि तिला आधीच्या चेअरवर बसवतो. समोरच पाण्याची बॉटल होती. त्याचं झाकण काढून तो तिच्या ओठांना बॉटल लावतो. ती पण मग थोडं पाणी पिऊन घेते. आता सांग काय झालंय? तिच्याजवळ खाली गुडघ्यावर बसत तो तिच्याकडेच बघत होता. ते आज ऑफिसमध्ये. ती पण सगळं त्याला सांगून टाकते. माझं काही चुकलं का? सगळं सांगून झाल्यानंतर तिचा साधा प्रश्न येतोच. भोळं गं तिचं अनिलचं पाखरू. ऑफिसमध्ये थैमान घालून मोकळी झाली आणि आता विचारते की माझं काही चुकलं का? काय म्हणजे काय बोलावं आता? त्या सदाशिवरावांच्या डोळ्यांसमोर भरदिवस काजव चमकवला होती हिने. आणि म्हणे मी तर बाबा लईच शांत.